Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी SwadMasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक अशी अळीव खीर, जी विशेषतः हिवाळ्यातच खाल्ली जाते. महिलांच्या आरोग्यासाठी ही खीर खूप फायदेशीर आहे आणि ही खीर चविष्ट तर आहेच, पण आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बाउलमध्ये दोन चमचे अळीव स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. याला हळीवसुद्धा म्हटलं जातं. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने आपण हे धुवून घेणार आहोत. हे धुवायला जरा अवघड आहे, त्यामुळे असं चाळणीत घेऊन त्यावरती पाणी टाकून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. अळीव स्वच्छ धुतल्यानंतर त्याला आपण दोन ते तीन तासांसाठी पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. जर आपल्याला वेळ असेल तर आपण रात्री भिजू घालून सकाळी त्याचा वापर केला तरीही चालेल, नाही तर दोन ते तीन तास भिजवणेही पुरेसे आहे. तीन तासानंतर आता मी इथे खीर बनवायला घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप टाकून घेणार आहोत आणि काही मनुके टाकून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स आपण छान परतून घेऊया. ड्रायफ्रूट्सचा आता रंग बदललेला आहे. आता त्यामध्ये आपण भिजवलेले जे अळीव आहेत ते टाकून घेऊया. भिजवलेले अळीवसुद्धा तुपामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. चांगले पाच सहा मिनिट अळीव परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात आता गरम केलेलं दूध टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर करते. हे दूध आपण चांगलं आटवून घेणार आहोत, म्हणजे खिरीला चव अगदी छान येते. खिरीला चांगली उकळी येऊ देऊ आणि त्यामध्ये आता आपण चार ते पाच काड्या केशरच्या टाकून घेणार आहोत. खीर एकदा चांगली ढवळून घ्यायची आहे. आता तिला उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. अगदी मंद आचेवर आपण आता ही खीर चांगली शिजवून देणार आहोत. अधूनमधून आपल्याला खीर ढवळतच राहायची आहे. तुम्ही बघू शकता खीरही आता घट्ट झालेली आहे आणि दूधही बरंच आपलं कमी झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. इथे मी शंभर ग्रॅम एवढी साखर वापरलेली आहे. आता साखरही खिरीत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर टाकल्यानंतर खिरीला पुन्हा एक उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर इथे मी जायफळ आणि वेलचीची एक चमचाभर पूड टाकून घेतली आहे. जायफळ वेलचीची पूड मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोनच मिनिट आपल्याला खीर उकळू द्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार आहे आपली गरमागरम अशी पौष्टिक अळीव खीर.
हळीवमध्ये नैसर्गिक आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत करते. तसेच कॅल्शियम असल्यामुळे हाडांसाठी फायदेशीर आहे. बाळंतिणीसाठी दूध वाढीसाठी मदत करते आणि हार्मोनल इम्बॅलन्स कमी करण्यास सुद्धा हे सहाय्यक आहे. हळीव हे पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत करते. तर अशी ही बहुगुणी हळीवची खीर ह्या हिवाळ्यात एकदा तरी करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.